पैठण तालुक्यातील नाणेगाव येथे रविवारी सायंकाळी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात पाऊस झालाय. नाणेगाव येथील शेतकरी विष्णू माने यांच्या शेतात लिंबाच्या झाडाला बांधलेल्या म्हशीच्या अंगावर वीज पडून म्हैस जागेवर ठार झाल्याची घटना घडली आहे.
अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे शेतकरी विष्णू माने हे कुटुंबियांसह घरात गेले आणि क्षणार्धात घरासमोरील लिंबाच्या झाडाला बांधलेल्या म्हशीच्या अंगावर वीज पडून म्हैस ठार झाल्याने त्यांना अश्रू अनावर झाले होते. ही म्हैस आठ महिन्यांची गाभण होती. यामध्ये शेतकऱ्याचे ऐंशी ते नव्वद हजाराचे नुकसान झाले असून सुदैवाने शेतकरी घरात गेले म्हणून ते वाचले. या घटनेची माहिती सरपंच अनिल बोधने यांना मिळताच त्यांनी ग्रामस्थांसह घटनास्थळी जाऊन घटनेची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर साटोटे यांना दिली. डॉक्टर साटोटे यांनी मृत्यू झालेल्या म्हशीचे शवविच्छेदन केले आणि सदर घटनेची माहिती प्रशासनास दिली. या दुर्दैवी घटनेमुळे नाणेगावात हळहळ व्यक्त करण्यात येते. यावेळी घनश्याम माने, बाळासाहेब बोधने, महेश मोरे, भारत रुपेकर आदींसह ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.